नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या आवकेत आणि भावात काय नवीन बदल झाला. जोड कांदा, सुपर कांदा, मोकळ मोडियम, मोठा कांदा, सुपर कांदा या ठिकाणचे बाजारभाव सोलापूर या ठिकाणचे काय लाईव्ह अपडेट आलेले आहे. थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सर्व तुमच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून सर्व बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्री शैलेरप्पा जावळे सोलापूर, श्री सिद्धेश्वर मार्केट यातील बाजारभाव दिनांक 24 एप्रिल 2024 रोजचे बाजारभाव बुधवार रोजचे. तर एकूण आवक 135 कांदा गाड्यांची झालेली आहे. सुपर गोळा कांदा 1600 ते 1700, मोठा कांदा 1400 ते 1500, मोकळ कांदा 1200 ते 1300, मोडियम कांदा 1000 ते 1100, गोलटा कांदा 800 ते 900, गोलटी कांदा 700 ते 800, चिंगळी कांदा 500 ते 600, जोड कांदा 400 ते 500. श्रीशैल इरप्पा जावळे सोलापूर नवीन कांदा बाजारभाव हे आहे, आपण बघितले आहे. या ठिकाणी आडत्याचा व्यापाऱ्याचा कॉन्टॅक्ट नंबर खाली तुम्ही बघू शकता. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon आताच्या क्षणाची लाईव्ह अपडेट आहे. दुपारच्या सत्रातील या ठिकाणी जेमतेम या ठिकाणी बाजारभाव आत्ताच आलेले आहे. 24 एप्रिल 2024 रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon या ठिकाणी उन्हाळ्यासाठी आज आवक बघू शकता 1800 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर त्याला कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 1300 रुपयापर्यंतचे बाजारभाव आज lasalgaon मार्केट यार्डामध्ये बघायला भेटले. सकाळच्या सत्रामध्ये सुद्धा आपण बाजारभाव बघितले होते आणि सकाळी थोडे या ठिकाणी अगोदरच्या व्हिडिओच्या माध्यमातून तर लाईव्ह अपडेट बघितलं आहे. 1700 रुपयापर्यंत आज सोलापूर या ठिकाणी बाजारभाव विकतो आहे. 1600-1700 रुपयापर्यंत सुपर कांदा आणि कमीत कमीपर्यंत 400 ते 500 रुपयापर्यंत कांदा विकतो आहे. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करा. तर भेटूया पुढील व्हिडिओ अशा का माहितीपूर्ण अपडेट्स तोपर्यंत ते थांबतो आहे. जे महाराष्ट्र ईश्वर धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा.